नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज 21 मे 2024 रोजी कापूस बाजार बघा. प्रत्यक्षात आज 21 मेला ढगाळ वातावरणामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू बंद होती, परंतु काही वाहनं आल्यामुळे मार्केट चालू झालेले दिसत आहे. बघा, जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे 7525 रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर गेलेला आहे 7300 रुपये क्विंटल आणि सरासरी 7460 रुपये क्विंटल असा गेलेला आहे. आणि रेंटच कापसाला कमीत कमी 6000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7205 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे पावती आलेली आहे अकोट कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथून आज 21 मे 2024 रोजीची. बघा, सुपर क्वालिटी कापूस 7640 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे अकोट येथून.